तर नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण vittalbirudev pattankolodi येथे आलेलो आहे दर्शनासाठी. तर आमचे मामी, आमची मंडळी, आमचे मामा आहेत, माझे लहान मुले आहेत दोघंजण. आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. तर की आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दर्शन नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर बघा नक्कीच समोर एकदम आपण आलेलो आहे. विठ्ठल बिरुदेवाचं मंदिर आहे हे pattankolodi गावात kolhapur येथे. आपण खास दर्शनासाठी आलेलो होतो. आपली सुंदरी घेऊन, सुंदरी त्या साईडला उभा केलेली आहे बघा, इथून दिसते बघा. विठ्ठल बिरुदेवाचं मंदिर आहे, एकदम असं भव्य मोठं स्मारक बनवलेलं आहे बघा तुम्ही बघा. आमची मामी, आमची मंडळी आलेली आहे, आमचे मुलगे मामा आतमध्ये गेलेला आहे. खूप असं दर्शन मंदिर खूप मोठं, गाभारा तेवढाच मोठा आहे, खूप मोठं मंदिर आहे बघा. एकदा आलो होतो खूप दिवसापूर्वी, एवढं आठवत नव्हतं जास्त. आमच्या मंडळी, आमचे मामा मामी फर्स्ट टाईम आलेले आहेत दर्शन. बघा गाभारा किती मोठा आहे, पूर्ण असं आहे ना. बघा इथं मेंढी माऊली आहे, इथं आपलं डिकमळ आहे, आपण त्यात ते आणि खूप मोठं असं सजवलेलं आहे ना. vittalbirudevaची यात्रा आता 11 तारखेला झालेली आहे. आणि मंदिर आता खाली आपल्याला दर्शन खालीच भेटणार आहे. खूप मोठं मंदिर आहे, गर्दी बिर्दी काहीच आपल्याला नाही. फुल असं डेकोरेशन केलेलं आहे ना, फुलांचं सजवलेलं आहे मंदिर. नक्कीच सांग बघा किती भारी वाटत असेल मंदिरामध्ये. मंदिराच्या समोरून एकदम सीन घेतलेला आहे. काय मग कसं वाटलं नक्कीच सांगा बाबा. डेकोरेशन केलेलं आहे. आपण आता मंदिरामध्ये चाललेलो आहे आतमध्ये दर्शनासाठी. नक्कीच दर्शन तुम्हाला दाखवू vittalbirudevaचं दर्शन. सजावट केलेली आहे मंदिराची. मंदिराचं दर्शनासाठी थोडी गर्दी आहे, जास्त नाही गर्दी पण आहे, बघण्यासारखं असं भव्य लुक. बघा दर्शन सर्वजण घ्या नक्कीच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम vittalbirudevaच्या मंदिरामध्ये आपण एंट्री केलेली आहे बघा. बघा दर्शन नक्कीच आपल्या ह्या बघा दर्शन घ्या सर्वांनी. आपण vittalbirudevaच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. नाही आहे यूट्यूबचा चॅनल आहे ना मग अनिल मोठे.
कुठला?
बघा कसं वाटलं नक्कीच सांगा. आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथंपर्यंत आलेलो, कधी एकदा आलेलो होतो पण असं एवढं दर्शन मोकळ्या मनानं घेतले नव्हतं. आता भेटलेलं आहे, संडे होता, आज सुट्टी होती, त्यामुळे आपण पंढरपूरवरनं दर्शनासाठी खास इथे आलेलो होतो. तर नक्की सांगा सर्वांनी या व्हिडिओच्या मधून तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आमच्या इथले पुजारी आहेत बघा, हो बघा इकडे बी बसलेले आहेत पुजारी आहेत इथं देवस्थानासाठी. जरा जरा पाया पडतो जरा.
कुठलं आहे तुमचं हे?
आम्ही पंढरपूरचे दादा.
यूट्यूबला चॅनल काय आहे तुमचं?
अनिल, नावच अनिल मोठे आहे.
अनिल मोठे. जरा 2 मिनिट थांबा, इथे कामाला आहे.
तर नक्की सांगा ह्या कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच.
vittalbirudevaचं दर्शन घेऊन आपण पुढे आलेलो आहे. इथे जी शेषनाग आहे, शेषनाग म्हणजेच लहानपणी बिरुदेवाचं राखण केलं होतं शेषनागाने. दर्शन घ्या सर्वजण. आणि पुढे आपण विठ्ठल रुक्मिणीचंही दर्शन घेतलेलं आहे. इथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. आमची मंडळी आहे बरं का, तिने दर्शन घेतलेलं आहे विठ्ठल रुक्मिणीचं. बघा एकदम चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे.
आपण आहे ना दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे मंदिराच्या. मस्तपैकी असं हे दर्शनातून दर्शन घेऊन आम्ही मंदिरात बाहेर आल्यानंतर जरा फ्रेश झालो अजून मस्तपैकी. बघा आपले मेंढी माऊलीचं आमचे डिकमळ तिकडे आहे. आमचे मामा मामी, आमची मंडळी, आमचे मुलगा, आमचा मुलगा इकडे बसलेले आहेत. मस्त दर्शन एकदम चांगल्या प्रकारे आणि उत्कृष्टपणे झालेलं आहे. की इकडे बघा डिकमळ आहे, इकडे आपल्या अगरबत्ती हे जे स्मरण आहेत ते वाहत असतात इकडून. आपले मेंढी माऊलीचे आहे इकडे, इकडे नारळ फोडतात या साईडला. बघा इकडे आहेत ना या साईडला लांबून नारळ फोडतात. आणि पूर्ण आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला जर कोण नवीन आला असलं तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.